नमस्कार सगळ्यांना, कसे आहेत, बरे आहेत का? तर नक्कीच सगळे मजेत असतील. मजेत राहा, हसत राहा ना, व्हिडिओला लाईक करत राहा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मी आत्ता माझ्या सासरी आलेले आहे आणि मला इथून तिथून व्हिडिओ शूट करायला नाही जमलं, कारण बसमध्ये इतकी गर्दी होती ना. आम्ही माझ्या माहेरपासून ते सासरच्या निम्म्या वाटेपर्यंत मी उभा राहूनच होते बसमध्ये. लय गर्दी होती, मो असं मोबाईल पकडायला सुद्धा चान्स नव्हता. तर त्याच्यामुळं व्हिडिओ शूट करता नाही आला. मग मी आता घरी येऊन बसले, तर लगेच मी <laughs> वरती आले, म्हणलं व्हिडिओ बनवावं. तर मला फाट्यावर माझे सासरे न्यायला आले होते, म्हणजेच माझे मामा. आणि तिथून घरून चौकापर्यंत सोडायला माझा भाऊ आला होता बारका. तर लगेच म्हणजे मोबाईल काढायला चान्सच नाही भेटला, लगेच गाडी लागली, बस आली लगेच. तर लगेच त्या गा बसमध्ये बसले मी आणि मग त्यात गर्दी होती फुल, त्याच्यामुळं मग मोबाईल काढता नाही आला. आणि तिथून परत दुसरी बस बदलावा लागते मला निम्म्यातनं, तर ती पण बस मी पंधरा मिनिटं, पंधरा पण नाही, दहा मिनिटात तर दुसरी बस लागली लगेच. आयुषला खायला वगैरे घेतलं मी तिथं उतरल्यावर आणि लगेच लागली मला बस, लागलेलीच होती, उभा राहिलेली होती. मग आम्ही पळत पळत आलो आणि मग त्याच्यात बसलो. तर तिथून निम म्हणजे जिथून बस बदलली ना तिथून थोडीशी होती जागा, कारण ती रिकामीच होती बस. तर आयुष इथून तिथून खात खात खातच आला होता. त्याला जास्त खाण्याची सवय आहे. तर काल मला ब्लॉग बनवता नाही आला, मी काल माहेरमध्येच होते आणि लय कंटाळले होते मी प्रवासाने, त्याच्यामुळे बनवला नाही मी. आज पण कंटाळा आला आहे, पण म्हणलं रोजच नाही जमणार रोज ब्लॉग टाक न टाकून. त्याला काय म्हणते, ग्रो करायचा असेल चॅनलला तर रे डेली टाकावा लागतो, तर आधीमध्ये बंद करून नाही जमणार. तर मी काल नव्हता टाकला, आज टाकला. काल मी तिथं झोपले होते दोन तीन दिवस, इथं मला झोप नव्हती ना ब्लाऊजमुळं. तर मग घरी गेल्यावर कंटाळा आला आणि माहेरात गेल्यावर सगळ्याला कंटाळा येतोच. तर मला पण आला होता, म्हणून मग मी व्हिडिओ पण नाही बनवला आणि मोबाईल पण नाही धरला हातामध्ये. तर संध्याकाळी मी एक रील बनवली होती माझ्या भावासोबत. माझी इच्छा होती की ब्लॉग बनवावं तिथं पण, पण नाही हे झालं, शक्य नाही झालं. तर नेक्स्ट टाईम मी घरी गेलं ना तर माहेरमधला मी ब्लॉग नक्की बनवेन. तर चला बाय, आजच्यापुरतं एवढंच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.